तर केंद्र सरकारने दहशतवाद्यांचा खात्मा करावा असं संजय जाधव यांनी म्हटलंय. भव्य मोर्चा काढून पाकिस्तानचा निषेध करण्यात आलाय. काश्मीरमधील घडलेल्या घटनेचा परभणी जिल्ह्यामध्ये तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळाले. संपूर्ण दिवसभर परभणी जिल्हा कडकडीत बंद पाळण्यात आला. तर परभणी शहरातील शनिवार बाजार ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य असा निषेध मोर्चा देखील काढण्यात आलेला आहे. या निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष सहभागी झाले होते.
आत्तापर्यंत टेररिस्टने केलेले हल्ले हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होते, कधीही धर्म विचारला नाही, परंतु पहिली वेळेस त्याचा धर्म विचारून त्याच्यावर गोळ्या घालण्यात आल्या. ही एक दुर्दैवी घटना आणि हे निंदनीय, म्हणजे तिची निंदा म्हणता येणार, ते निंदेपेक्षाही त्याला वेगळे शब्द वापरता येतील. परंतु आता ह्या देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या अकरा वर्षापासून हिंदुत्वाचा अजेंडा ह्या देशात राबवला आहे. त्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी हिंदूच्या लोकांना मारलंय त्याच पद्धतीचा त्याला प्रत्युत्तर देणं आता ही देशाची प्राथमिकता आहे असं मला वाटतंय.